महारेशीम अभियानाला आजपासून सुरुवात. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते रेशीम रथाला दिली हिरवी झेंडी. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते रेशीम रथाला हिरवी झेंडी दाखवून महारेशीम अभियान 2025चं उद्घाटन करण्यात आलं. तुती रेशीम उद्योग, रेशीम शेतीचे महत्त्व, त्यापासून मिळणाऱ्या हमखास व शाश्वत उत्पन्नाची शेतकऱ्यांना माहिती तसेच शेतकऱ्यांना रेशीम शेतीसाठी नोंदणी करता यावी यासाठी रेशीम रथ जनजागृती करण्यासाठी जिल्हाभरात फिरणार आहे. जिल्ह्यातील 14 तालुक्यामध्ये 78 गावात रेशीम उद्योगाचा प्रचार व प्रसिद्धी मोहीम तसेच नवीन गावे व शेतकरी निवड व नोंदणी कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. तुती रेशीम उद्योग हा शेतीला उत्तम जोडधंदा आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रेशीम शेतीचे महत्त्व जाणून तुती रेशीम उद्योग करण्यावर भर द्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी यावेळी केले. रेशीम विकास अधिकारी श्रीमती डी नागोलकर यांनी रेशीम शेतीविषयी सविस्तर माहिती दिली. जिल्हा रेशीम कार्यालयाचे वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक एस भोयर, क्षेत्र सहाय्यक श्रीमती पी शेंडे, श्रीमती एस देठे आदी यावेळी उपस्थित होत्या.
नमस्कार, मी प्रभारी रेशीम विकास अधिकारी नागोलकर. आज 9 जानेवारीपासून तर 9 फेब्रुवारीपर्यंत आपलं महारेशीम अभियान आपण अमरावती जिल्ह्यामध्ये राबवत आहोत. आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे माननीय श्री जिल्हाधिकारी साहेबांनी हिरवी झेंडी दाखवून आपल्या या अभियानास सुरुवात केलेली आहे. या अभियानात आपण गावोगावी जाऊन ज्या ज्या शेतकऱ्याकडे बागायती जमिनी आहे त्या शेतकऱ्यांना रेशीम लागवड कशी करायची आणि त्याच्यापासून उत्पादन कसं वाढवता येईल शेतकऱ्याचं, त्याच्याबद्दल आपण त्यांना माहिती देतो, मार्गदर्शन करतो आणि त्याची नोंदणी करून घेतो. तर हे जे एक महिन्याचा कालावधीचा अभियान आहे तर त्याला आम्ही महारेशीम अभियान म्हणतो. हे पुढच्या वर्षी जे जून जुलैमध्ये लागवड करणारे शेतकरी आहेत त्यांच्या नोंदणी करण्याकरता हे अभियान चालवलं जाते. तर आम्ही शेतकऱ्याला असं आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बागायती ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुती लागवड करून रेशीम उत्पादन वाढवण्यासाठी आपला हातभार द्यावा.
आतापर्यंत किती नोंदणी झाली मॅडम?
आत्तापर्यंत म्हणजे ह्या वर्षीची नोंदणी सुरू झालेली आहे. जस्ट ऑफिसला आत्ता 4 दिवस झाले तर 17 शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. 17 शेतकरी 20 एकरवर.
यामधून शेतकऱ्यांना
मनरेगातून आपल्याला शेतकऱ्यांना 4,18,000चं 3 वर्षासाठीचं अनुदान आहे. ज्यांच्याकडे जॉब कार्ड आहे आणि 5 एकरच्या आत जर त्याची जमीन असेल अशा शेतकऱ्याला आपण मनरेगातून अनुदान देतो. आणि एक सिल्क समग्र योजना आहे जी केंद्राची योजना आहे, तर केंद्र आपल्याला 50% देते आणि OBC कॅन्डिडेटला आणि स्टेट गव्हर्नमेंट जे आहे ते 25% देते. असं 75% OBC कॅटेगरीवाल्यांना आणि जे ST SC आहे त्यांना 90% अनुदान मिळते सिल्क समग्रमधून.
याची खरेदी.
खरेदी जी आहे ती बडनेराला उपबाजारपेठ आहे, तिथे खरेदी विक्री केल्या जाते कोशाची. पुन्हा बीड, जालना इथे मोठ्या प्रमाणात याचा व्यापार चालतो. खरेदी विक्रीचा जास्तीत जास्त व्यापार तिथे चालतो.